नमस्कार, मी Divya Sanglikar आपल्या सगळ्यांचं Just For Hearts YouTube चॅनलवर खूप खूप स्वागत करते. सो आज आपण बोलणार आहोत की preworkout meal घेणं का आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही सगळेजण रेग्युलरली व्यायाम करता, चालण्याचा व्यायाम झाला, जिममध्ये जाऊन करायचा व्यायाम झाला किंवा एखादा कुठला तरी विशिष्ट खेळ खेळता. पण आता ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज करत असताना preworkout आपण म्हणजे ह्या ॲक्टिव्हिटीज करायच्या आधी काही खाणं खरंच आवश्यक आहे का? आणि हा प्रश्न खूपदा विचारला जातो, पर्टिक्युलरली लहान मुलं असतील किंवा तरुण असतील तर त्यांना हा प्रश्न पडतो की मी व्यायामाच्या आधी काय खाऊ आणि किती वेळ खाऊ किंवा काय खाणं अवॉइड केलं पाहिजे. सो या सगळ्या गोष्टींबद्दल आज मी काही टिप्स तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत तर नक्कीच बघा आणि जर का अजून तुम्ही आमच्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलेलं तर नक्की सबस्क्राईब करा आणि आमचे जे रोज videos अपडेट होत असतात या चॅनलवरती ती माहिती तुम्ही स्वतः नक्की तुमच्या रोजच्या जीवनामध्ये त्याचा उपयोग करून घ्या आणि बाकीच्यांपर्यंत पण पोहोचवा. सो मला एक तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही रोज जेव्हा व्यायाम करता तर व्यायामाच्या आधी किंवा नंतर काही खाता का, किंवा आजपर्यंत तुम्ही कधी preworkout किंवा पोस्ट वर्कआउट मील ह्याबद्दल कधी विचार केलेला आहे का? खालती कमेंटमध्ये तुम्ही नक्की लिहू शकता, राईट? सो आता preworkout meal का घेणं आवश्यक आहे हे आपण आधी बघूया. सो preworkout meal घेणं आवश्यक आहे कारण की सगळ्यात पहिली गोष्ट, आपण व्यायामाच्या आधी काहीतरी खाल्लं तर त्यामुळे आपल्याला एनर्जी मिळायला मदत होते, राईट? आता हे preworkout meal अशा लोकांसाठी आहे जे थोडंसं हाय इंटेन्सिटी एक्सरसाइज करतात, म्हणजे तुम्ही जिममध्ये जाताय किंवा तुम्ही एखादा स्पोर्ट खेळत आहात आणि तुम्हाला काही विशिष्ट प्रकारचं ध्येय अचीव्ह करायचं असेल तर तेव्हा तुम्हाला तुमची एनर्जी लेवल चांगली राखणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पण समजा तुम्ही नुसतं रनिंग किंवा वॉकिंग रोज सकाळी किंवा संध्याकाळी करता तर त्यावेळेत सुद्धा आपली एनर्जी लेवल चांगली राखणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे, बरोबर? सो ही एनर्जी लेवल चांगली राखण्यासाठी जर का आपण व्यायामाच्या आधी काही खाल्लं तर आपल्याला ती एनर्जी लेवल चांगली राखायला मदत होऊ शकते. ह्याचाच मी दुसरा एक जो फायदा आहे आणि ह्याच्याशीच कनेक्टेड जी अजून पुढचा पॉईंट आहे माझा तो सांगते की preworkout meal घेतलं तर आपल्या बॉडीमध्ये जे ग्लायकोजन आहे किंवा जी स्टोर्ड एनर्जी आहे ती सुद्धा व्यवस्थितपणे युटिलाइज करायला मदत होते, बरोबर? सो ग्लायकोजन काय असतं की जे एक्सेस एनर्जी आपण कन्झ्युम करत असतो पण ती वापरली नाही जात आणि मग ती बॉडीमध्ये फॅट्सच्या स्वरूपामध्ये स्टोअर केली जाते. सो खरं तर आपण व्यायाम करतो की बॉडीमध्ये जे स्टोअर्ड फॅट आहे त्याला बर्न करण्यासाठी, बरोबर? पण व्यायामाचा फक्त तेच एक ध्येय नाही आहे. सो व्यायाम तुम्ही अशासाठीही केला पाहिजे की तुमच्या शरीरामध्ये मसल्स जे आहेत ते बिल्ड व्हायला पाहिजेत आणि मसल मास वाढलं पाहिजे की नाही, बायका मसल मास बिल्ड करू शकतात की नाही, कुठल्या एजमध्ये गेलं पाहिजे, अशा प्रकारच्या बऱ्याच शंका तुमच्यापैकी बरेच जण विचारतात, ह्याबद्दल पण आपण सविस्तर एका वेगळ्या व्हिडिओमध्ये बोलूयात. पण आता फक्त हे लक्षात ठेवा की तुम्ही जो व्यायाम करताय त्याचं ध्येय किंवा त्याचं जे गोल आहे ते फक्त वजन कमी करणं नसून आपल्या शरीरामध्ये मसल्स बिल्ड करणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. सो हे मसल्स बिल्ड करण्यासाठी सुद्धा preworkout meal जे आहे ते आपल्याला मदत करतं. ओके, कारण की एक्सरसाइजमध्ये काय होतं, आपण आपल्या मसल्सना स्टिम्युलेट करत असतो आणि तिथे protein जे आहे, मसल म्हणजे प्रोटीनचे बनलेले असतात, सो ते यूज होतात, राईट. सो त्याच्यासाठी आपल्याला preworkout meal घेणं अत्यंत आवश्यक आहे. ओके, अदरवाईज काय होतं की मसल्स ब्रेकडाऊन होतात आणि म्हणजे एनर्जीची गरज असते आपल्याला आणि आपण काही खाल्लेलं नसेल तर जे मसल्स ब्रेकडाऊन होण्याची जी प्रोसेस आहे ती फास्ट होते आणि आपल्याला कुठेही आपल्या संपूर्ण रुटीनमध्ये मसल्स ब्रेक नाही करायचे आहेत, आपल्याला आपले मसल्स जे आहेत ते वाढवायचे आहेत, मसल्स गेन करायचे आहेत, बरोबर. सो चौथा जो फायदा आहे आपल्याला preworkout meal घेण्याचा तो म्हणजे आपला ओव्हरऑल परफॉर्मन्स असतो तो आपला इम्प्रूव्ह होतो. आता मी म्हटलं तसं की व्यायाम करण्याचा फक्त एकच ध्येय नसतं की आपल्याला फक्त वजन कमी करायचं आहे, तर आपल्याला स्टॅमिना वाढवणं, आपलं कार्डिओव्हॅस्क्युलर जो स्टॅमिना आहे तो वाढवणं, त्याच्यानंतर आपले मसल्स बिल्ड करणं, आपल्या बॉडीमध्ये स्ट्रेंथ आणि फ्लेक्सिबिलिटी आणणं, ह्यासारखे वेगवेगळे गोल्स असतात. आणि तुम्ही जेव्हा केव्हा तुमचा fitness किंवा तुमचा एक्सरसाइज प्लॅन डिस्कस करता किंवा विचार करता त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी इन्क्लूड होणं अत्यंत आवश्यक आहे. सो preworkout meal घेतल्यामुळे आपला जो हा ओव्हरऑल परफॉर्मन्स आहे तो आपल्याला इम्प्रूव्ह व्हायला मदत होते आणि शरीरामध्ये जे ग्लायकोजन आहे त्याची जी लेवल आहे, म्हणजे समजा तुम्ही वेट लिफ्टिंग एक्सरसाइजेस करत असाल किंवा अगदी योगा जिथे आपण आपल्या स्वतःचा बॉडी वेट जे आहे ते उचलत असतो किंवा त्याचा आपण फायदा करून घेत असतो, तर त्याच्यामध्ये सुद्धा preworkout meal जे एकदम हलकं आहे त्याने फरक पडू शकतो. म्हणजे त्या व्यायामाचा आपल्याला किती फायदा होतोय या preworkout मीलमुळे आपल्याला नक्कीच फरक पडू शकतो त्याच्यामध्ये, राईट. पाचवा फायदा जो आपल्याला होतो preworkout meal घेतल्यामुळे तो म्हणजे व्यायाम करताना आपलं फोकस जे आहे ते वाढतं. ओके, खरं तर व्यायाम म्हणजे परत मी तेच सांगेन की व्यायाम करण्याचे आपले गोल्स काय आहेत हे खूप वेगवेगळे आहेत, पण असं लक्षात आलं आहे काही सायंटिफिक स्टडीजमधनं की व्यायाम करताना आपण जर का preworkout meal घेतलेला असेल आणि आपली एनर्जी लेवल चांगली असेल तर आपलं फोकस जे आहे फॉर्मकडे किंवा तो व्यायाम करण्याकडे हे अधिक चांगलं होतं आणि त्याच्यामुळे आपल्याला नक्की फायदा होऊ शकतो, बरोबर. आणि काही लोकांना व्यायाम केल्यानंतर फटीग येतो किंवा एकदम गळून गेल्यासारखं होतं किंवा दमल्यासारखं होतं, हे अवॉइड करण्यासाठी सुद्धा preworkout meal हे जे आहे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आता हे preworkout मीलच्या बाबतीत आपल्याला काही गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत की preworkout म्हणजे काय, की किमान 2 तास आधी तुम्ही जर का खाणार असाल, म्हणजे तुम्ही संध्याकाळी 6 वाजता जर का तुमचा व्यायाम करता तर साधारण 4 वाजता तुम्ही preworkout meal घेऊ शकता, ज्याच्यामध्ये प्रॉपर तुम्ही कार्बोहायड्रेट, प्रथिनं आणि फॅट्स ह्यासारखे 3 जे मॅक्रोन्यूट्रिएंट्स आहेत हे असतील.
जर का तुम्हाला तुमच्या व्यायामाच्या आधी अर्धा किंवा पाऊण तास काही खायचं असेल तर मात्र जे तुमचं preworkout meal आहे ते हलकं असलं पाहिजे, ते खूप डायजेशनला जड नसलं पाहिजे, त्याच्यामध्ये खूप जास्त फॅट्स किंवा protein नसले पाहिजे, जेणेकरून ह्या गोष्टी बल्की असतात, त्यामुळे आपल्याला मुव्हमेंट करायला इझी नाही पडणार. सो तेव्हा आपण थोडंसं लिक्विड घेऊ शकतो, जेणेकरून आपल्याला त्या लिक्विडमुळे हायड्रेशनचा सुद्धा फायदा होऊ शकतो. सो कायम लक्षात ठेवा की preworkout meal हे खूप महत्त्वाचं असतं. उपाशी पोटी व्यायाम करण्यापेक्षा त्याच्या आधी 1 तास किंवा पाऊण तास किंवा जमलं तर 2 तास काहीतरी खाऊन मग तो एक्सरसाइज करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याचे खूपसे फायदे आहेत, काय काय फायदे आहेत ते पण आपण आत्ता डिस्कस केलेत. सो हे preworkout meal नक्की तुमच्या रुटीनमध्ये इन्क्लूड करा आणि तुमचे काहीही प्रश्न असतील तर नक्की मला खालती कमेंटमध्ये विचारा.